हा, तर इथे सरावसंच सहा पॉईंट एक मधला पाचवा प्रश्न पहा. प्रश्न कसा दिलेला आहे तो समजावून घ्या. जर टॅन थिटा बरोबर एक तर किंमत काढा. किंमत साइन थिटा अधिक कॉस थिटा छेद सेक थिटा अधिक कोसेक थिटा, तर याची आपल्याला किंमत काढायची आहे. आता हे उदाहरण सोडवत असताना याच्यामध्ये आपल्याला टॅन थिटाची किंमत दिलेली आहे, लक्षात ठेवा. आणि टॅन थिटाची किंमत दिल्यामुळं आपल्याला अगोदर थिटाची किंमत काढावी लागेल. थिटाची किंमत कशी काढायची आहे तर तुम्हाला आपल्याला त्रिकोणमितीय गुणोत्तराचा एक तक्ता झालेला आहे, तर त्या तक्त्याच्या आधारे आपल्याला सोडवायचं आहे. तर इथे पाहता दिलेली आहे ती किंमत लिहितो, टॅन थिटा बरोबर एक, परंतु परंतु आता इथे पहा कोणत्या कोणाच्या मापाची टॅन किंमत एक आहे ते आपण तक्त्यामध्ये पाहायचं आहे. तक्त्यामध्ये पाहिल्यानंतर लक्षात येईल तुमच्या की टॅन पंचेचाळीस अंश बरोबर एक, टॅन पंचेचाळीस अंशची किंमत किती आहे, एक आहे. आता या दोन्हींची तुलना करा, टॅन थिटा बरोबर एक आणि टॅन पंचेचाळीस अंश बरोबर एक, याचा अर्थ थिटाची किंमत पंचेचाळीस अंश आहे आणि म्हणून थिटा बरोबर पंचेचाळीस अंश, थिटा बरोबर किती, पंचेचाळीस अंश. म्हणजे आपण इथे थिटाची किंमत काढलेली आहे. आता एकदा का थिटाची किंमत मिळाली, मी ही चौकटीत ठेवली, थिटाची किंमत मिळाली की आपल्याला इथे पहा sine theta, cos theta, sec theta आणि कोसेक थिटा यांच्या किमती काढून ठेवायच्या आहेत. जसं की आता इथे साइन थिटा पहा, म्हणून साइन थिटा बरोबर म्हणजे साइन पंचेचाळीस अंश, साइन पंचेचाळीस अंशची किंमत तक्त्यानुसार आपल्याला माहिती आहे एक छेद वर्गमुळात दोन येते, एक छेद वर्गमुळात दोन. त्याच पद्धतीनं कॉस थिटाची किंमत कॉस थिटा बरोबर कॉस पंचेचाळीस अंश आणि कॉस पंचेचाळीस अंशाची किंमत देखील एक छेद वर्गमुळात दोनच येते. त्याच्यानंतर पुढे पहा सेक थिटा आहे, सेक थिटा सेक थिटा म्हणजे सेक पंचेचाळीस अंश हा सेक पंचेचाळीस अंश म्हणजे सेक हे गुणोत्तर कॉसचं उलट आहे आणि कॉसची किंमत पहा एक छेद वर्गमुळात दोन आहे, त्याची गुणो गुणोत्तर व्यस्त किंमत येणार आहे म्हणजेच वर्गमुळात दोन येणार. आणि तसेच कोसेक थिटाची किंमत पहा, कोसेक थिटा म्हणजेच कोसेक पंचेचाळीस अंश, कोसेक पंचेचाळीस अंश, तर ही किंमत देखील साईनची गुणाकार व्यस्त किंमत येणार आहे म्हणजेच वर्गमुळात दोन येणार. ओके, तर ह्या सगळ्या आपण इथे आता किमती शोधून ठेवलेल्या आहेत. आता आपल्याला पुढचा भाग सोडवायचा आहे, तर तो कसा पहा, जो दिलेला आहे ते अगोदर मी इथे लिहून घेतो, ज्याची किंमत काढायची आहे ते मी लिहून घेतो इथे. साइन थिटा, हे पहा, साइन थिटा अधिक कॉस थिटा छेद सेक थिटा अधिक कोसेक थिटा, कोसेक थिटा बरोबर. आता इथे किमती ठेवायच्या आहेत. साइन थिटा म्हणजे साइन पंचेचाळीस म्हणजे थिटाची किंमत अगोदर ठेवूया, म्हणजे साइन पंचेचाळीस अंश अधिक कॉस पंचेचाळीस अंश, थिटा आहे तिथे तिथे पंचेचाळीस अंश ठेवतोय मी, छेद सेक पंचेचाळीस अंश अधिक कोसेक पंचेचाळीस अंश. आता पुढच्या पायरीला आपण इथे किमती ठेवायच्या आहेत. किमती पहा, तर आता इथे साइन पंचेचाळीस ची किंमत पहा, एक छेद वर्गमुळात दोन अधिक एक छेद वर्गमुळात दोन छेद सेक पंचेचाळीस ची किंमत पहा, वर्गमुळात दोन आहे, वर्गमुळात दोन अधिक कोसेक पंचेचाळीस ची किंमत वर्गमुळात दोन. आता आपण बेरीज करायची आहे वर अंशामध्ये, छेद समान आहेत पहा, त्यामुळे अंशांशांची बेरीज अंशस्थानी एक अधिक एक दोन छेद वर्गमुळात दोन गुणिले, हा इथे बेरीज करताना आपण कशी करतो, छेद समान असल्यामुळं वर्गमुळात दोन आहेत तसे ठेवावे लागतील, हे वर्गमुळात दोन आहेत तसे ठेवायचे आहेत. आणि इथे मग छेद वर्गमुळात दोन अधिक वर्गमुळात दोन, दोन वेळा वर्गमुळात दोन आले म्हणून दोन वर्गमुळात दोन, दोन वर्गमुळात दोन. आता इथे भागाकाराची क्रिया करायची आहे, मी इथे पुढे स्टेप लिहितोय.
दोन छेद वर्गमुळात दोन भागिले आहेत ते उलटून गुणिले घ्यायचे. इथे दोन वर्गमुळात दोन छेद एक असतात, तर ते उलटून गुणिले कसे होणार? एक छेद दोन वर्गमुळात दोन असे होतील. आता याला सोपं रूप द्यायचं आहे, म्हणजेच अंशांशांचा गुणाकार अंशस्थानी करूया. दोन एके दोन. आता छेद पहा, हे व हे दोन आहेत ते अगोदर लिहितो. हे दोन गुणिले वर्गमुळात दोन गुणिले वर्गमुळात दोन दोनच येतात. आता इथे पहा तुम्ही, हे दोन आणि दोन कॅन्सल होतील. हे दोन आणि दोन कॅन्सल झाले तर अंश राहणार एक आणि छेद राहणार दोन. म्हणजे ही कोणाची किंमत मिळाली तर साइन थिटा अधिक कॉस थिटा छेद सेक थिटा अधिक कोसेक थिटा कोसेक थिटा बरोबर एक छेद दोन. तर ही आपल्याला इथे किंमत मिळालेली आहे. ओके, हा तर मी चौकटीत ठेवतो, मिळालेली किंमत आहे ती. तर हेच आपल्या इथे उत्तर मिळालेलं. हा, आता पुढचा प्रश्न सहावा पहा, सिद्ध करा. त्याच्यामधलं पहिलं साइन वर्ग थिटा छेद कॉस थिटा अधिक कॉस थिटा बरोबर सेक थिटा. तर आता हे सिद्ध करायचं आहे, म्हणजे हे सत्य विधान असतं हे लक्षात घ्या. आणि आपण इथे डावी आणि उजवी बाजू दिलेली आहे, त्याच्यापैकी कोणतीही बाजू घेऊ शकतो आणि मग ते सोडवत जाऊन आपल्याला दुसरी बाजू मिळते. या उदाहरणामध्ये पाहिलं तर अगदी सोपं रूप आहे उजव्या बाजूला, म्हणजे आपल्याला डाव्या बाजूला सोपं रूप देता येतं, म्हणून डावी बाजू अगोदर लिहून घ्यायची. डावी बाजू बरोबर, किंवा शॉर्टकट मध्ये आपण एल एच एस असं लिहू शकतो. शॉर्टकट मध्ये आपण काय लिहायचं आहे, एल एच एस लिहायचं आहे. पहा आता इथे उत्तराची सुरुवात कशी करायची आहे, डावी बाजू बरोबर, डावी बाजू आहे तशी लिहून घ्यायची आहे, म्हणजे साइन वर्ग थिटा छेद कॉस थिटा अधिक कॉस थिटा, डावी बाजू लिहून घेतली. आता याला सोपं रूप द्यायचं आहे. आता सोपं रूप देत असताना बघा बेरजेची क्रिया आहे. आता बेरजेची क्रिया करत असताना छेद समान आहेत का बघतो आपण. इथे छेद समान नाही, तिथे कॉस थिटा आणि इथे एक आहे, म्हणून तिरकस गुणाकार पद्धत आपण वापरूया. तर तिरकस गुणाकार पद्धत वापरत असताना साइन वर्ग थिटा गुणिले एक केले तर साइन वर्ग थिटा येणार, साइन वर्ग थिटा अधिक इथे कॉस थिटा गुणिले कॉस थिटा यांचा गुणाकार केला तर कॉस वर्ग थिटा येणार, कॉस वर्ग थिटा. आणि छेद पहा आता छेदस्थानी कॉस थिटा आहे तसे येणार, कॉस थिटा. ओके, आता पुढची स्टेप पहा. आता तुमच्या लक्षात आलं असेल की साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा ही त्रिकोणमितीय नित्य समानता आहे आणि त्याचं उत्तर एक येतं. साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर एक, आणि म्हणून त्याची किंमत इथे एक ठेवली, छेद कॉस थिटा. आता इथे आपल्याला रिझन लिहावं लागेल. रिझन लिहायचं आहे साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर एक, बरोबर एक ही किंमत आपण इथे ठेवलेली आहे. पुन्हा पहा, एक छेद कॉस थिटाची किंमत काय? कॉस थिटा हे सेक थिटाच्या गुणाकार व्यस्त असतं. गुणाकार व्यस्त लक्षात ठेवा, म्हणजे एक छेद कॉस थिटाची किंमत सेक थिटा येणार आहे, सेक थिटा येणार. आणि इथे आपल्याला कारण लिहायचं आहे, तर एक छेद कॉस थिटा बरोबर सेक थिटा. तर अशा पद्धतीनं इथे आपल्याला जर पाहिलं तर आर एच एस मिळाली. पहा, आर एच एस मिळाले आहे. वरती बघा ना, इथे सेक थिटा मिळालं. म्हणजेच इथे आपण जर पाहिलं तर एल एच एस बरोबर आर एच एस मिळालेले आहे. एल एच एस बरोबर आर एच एस मिळालेली आहे. एल एच एस बरोबर आर एच एस मिळालेले आहे. एल एच एस काय आहे पहा, एल एच एस काय आहे? एल एच एस वरती उदाहरणामध्ये बघूनच आपल्याला सांगता येईल. एल एच एस आणि आर एच एस आहे तशी लिहायचे. एल एच एस आहे साइन वर्ग थिटा छेद कॉस थिटा अधिक कॉस थिटा बरोबर sec theta. R H S लिहिली मी इकडे, सेक थिटा. आणि जे आपल्याला इथे सिद्ध करायला सांगितलेलं होतं तर ते इथे सिद्ध झालेलं आहे. मी हे चौकटीत उत्तर ठेवतोय. ओके, हा दुसरं उदाहरण पहा पुन्हा एकदा. कॉस वर्ग थिटा कंसात एक अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर एक. ओके, तर आता सुरुवातीला आपल्याला याच्यामधली डावी बाजू लिहून घ्यायची आहे, म्हणून इथे लिहिलं एल एच एस बरोबर कॉस वर्ग थिटा कंसात एक अधिक टॅन वर्ग थिटा, एक अधिक टॅन वर्ग थिटा. हा, आता आपल्या लक्षात यायला पाहिजे इथे एक अधिक टॅन वर्ग थिटा मिळालेले आहे, म्हणजेच याची किंमत काय येते, तर आपल्याला त्रिकोणमितीय नित्य समानता झालेली आहे, तर त्याच्या आधारे आपल्याला किंमत सांगता आली पाहिजे. तर एक अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर सेक वर्ग थिटा बरोबर सेक वर्ग थिटा हे आपल्याला झालेलं आहे. आणि म्हणून इथे कॉस वर्ग थिटा गुणिले एक अधिक टॅन वर्ग थिटाची किंमत सेक वर्ग थिटा, सेक वर्ग थिटा. इथे कारण लिहितोय मी, कारणसाठी असं चिन्ह द्यायचं आहे. तर एक अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर सेक वर्ग थिटा, सेक वर्ग थिटा. तर अशा पद्धतीने कारण लिहायचं आहे. आता पुढचा भाग बघा. आता इथे वर्ग आहे, इथे पण वर्ग आहे पहा. तर आपण सामायिक वर्ग लिहू शकतो. सामायिक वर्ग कसा लिहायचा पहा, म्हणजेच कॉस थिटा गुणिले सेक थिटा कंसाचा वर्ग लिहितोय मी, कंसाचा वर्ग म्हणजे कॉमन आपण इथे वर्ग घेतलेला आहे. आता आपल्याला कॉस थिटा आणि सेक थिटा यांचा ह्या ह्या आहेत ते एकमेकांच्या व्यस्त आहेत, लक्षात ठेवा. एकमेकांच्या व्यस्त आहेत म्हणजे यांचा गुणाकार एक येतो. कॉस थिटा गुणिले सेक थिटा हे पण सूत्र लिहून दिलेलं आहे. कॉस थिटा आणि सेक थिटा हे एकमेकांच्या गुणाकार व्यस्त आहेत, त्यामुळे यांचा गुणाकार एक येतो, म्हणून त्याची किंमत एक येणार आहे, एकचा वर्ग. आणि इथे आपल्याला त्याचं कारण लिहायचं आहे, कॉस थिटा गुणिले सेक थिटा बरोबर एक, बरोबर एक, हे कारण आपण इथे लिहिलेलं आहे. ओके, हा, आता एकचा वर्ग एकच येतो. आता हीच आपल्याला आर एच एस मिळाली बघा, उजवी बाजू मिळालेली आहे, बरोबर आर एच एस, म्हणून एल एच एस बरोबर R H S. L H S काय आहे तर कॉस वर्ग थिटा कंसात एक अधिक टॅन वर्ग थिटा कंस पूर्ण आणि बरोबर आर एच एस उजवी बाजू एक आहे. तर इथे हे आपलं उदाहरण सिद्ध झालेलं आहे. ओके, हम्म.